गाडी अडवून गाडीच्या समोर त्या धक्काबुक्की केली आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर माझ्या बॅगमधून लाख सव्वा लाख रुपये जे होते ते त्यांनी घेऊन दोन तीन जण आधी पळून गेले. आणि जे व्हिडिओ झाला त्या व्हिडिओनंतर या ठिकाणी एका महाराजावर कोणतरी मारहाण करत आहे असं त्या ठिकाणी दिसल्यानंतर तिथल्या परिसरातल्या एका मुलांनी समजा व्हिडिओ करून तो व्हिडिओ व्हायरल केला. त्या <clears throat> व्हिडिओच्या अगोदर त्यांनी खूप मारहाण करून त्या ठिकाणी धमकीसुद्धा दिली, तुला जीवे मारून टाकून देईन, तू या ठिकाणी जर कारवाई काय करशील तर. त्या व्हिडिओ करण्याला सुद्धा त्यांनी उलटसुलट बोललेलं आहे आणि जातीयतेवर त्या ठिकाणी बोलून त्यांनी असणारं भगव्या वस्त्राचा अपमान करण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे.
काय काय कारण होतं तुम्हाला मारहाण मारलं?
कारण तसं कुठलंच नव्हतं, फक्त ते त्याच्या अंतःकरणामध्ये लुटण्याच्या भावनेनं काहीतरी असते असेल या दृष्टिकोनातून लुटण्याच्या भावनेनं आले होते. दोघं तिघं पळून गेले, दोन नंतर साहेबांनी त्या ठिकाणी अटक केलेली आहे त्यांना, पण पूर्ण प्रोसेस झालेलं नाही त्याप्रमाणे.
तर आता काय मुख्य मागणी आहे?
शासनाला एक, प्रशासनाला एक मागणी आहे की इथून पुढं साधू आम्ही लोक हिंडत असतो, कार्यक्रम असतात आम्हाला, कीर्तन असतात, त्यामुळे आमचा जास्तीत जास्त प्रवास संध्याकाळचा असतो. मग अशा समाजकंटकांनी कोण्याही साधूला भर रस्त्यामध्ये अडून त्रास देणं हे योग्य नसल्याकारणानं शासनाने निर्णय घ्यावा की साधूचा त्या ठिकाणी साधूचा आधारस्तंभ असणारा शासन सर्वांनी असणाऱ्या साधूला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देण्याकरता कटिबद्ध असावं. शासन हे सर्व मायबाप असतात, तरी साधूंनी जरी समजा त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे शस्त्र जरी नसले तरी शासनाच्या तर्फे त्या ठिकाणी त्यांना जर संरक्षण मिळालं तर साधू त्या ठिकाणी हिंडू शकतात. साधू हे फिरते असतात, त्या कारणाने कोणीही उठावं आणि साधूवर त्या ठिकाणी अपमानजनक बोलावं आणि त्याच्यावर मारहाण करावी असं त्या ठिकाणी समाजाला हे योग्य नाही. अतिशय श्लाघ्य गोष्ट आहे हे. असं होता कामा नये. याच्याकरता शासनाने मोठ्यातली मोठी त्या ठिकाणी <clears throat> गुन्हा त्याच्यावर दाखल करून समाजापुढे त्या ठिकाणी असणारं शासनसुद्धा साधू संतांच्या संरक्षणाकरता कटिबद्ध आहे हे त्या ठिकाणी दाखवून द्यावं अशी शासन मायबापांना हात जोडून कळकळीची विनंती. आणि इथून पुढे असे प्रकार होऊ नये याची त्यांनी दक्षता घ्यावी.